खबर सबको थी मेरे कच्चे मकानकी, फिर भी लोगों ने दुआओं में बरसात ही मांगी. गुलजार साहेबांच्या या चार ओळी मानवी मनावरती लख्ख प्रकाश टाकतात. प्रश्न, समस्या, चिंता या सावलीसारखी माणसाची सतत साथ करतच असतात. जी माणसं आपल्या चिंतेत बुडून जातात ती मनानं खुजीच राहतात. गोष्ट एकच असते, एकासाठी ती चिंता असते तर दुसऱ्याला ती हवी हवी वाटते. आपल्यासाठी प्रश्न वाटणारी गोष्ट इतरांसाठी कल्याणकारी असेल तर ती स्वीकारायला मन आभाळाएवढं मोठं लागतं. लाखो करोडोंची तहान भागवणारी धरणं बांधताना अनेकांनी आपल्या घरांची, वाड्यांची आणि शेतांची आहुती दिलेलीच असते. त्यांच्या एका डोळ्यात अश्रू असतात आणि दुसऱ्यात समाधान. श्रीमंती पैशाची नाही तर मनाची हवी. झोपडीतला फाटका माणूसही मनानं श्रीमंत असू शकतो आणि महालात राहणारा धनवानही दारिद्र्याची साक्ष देतो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात असं पसायदान मागणारा पोरसवदा ज्ञाना म्हणूनच जगाची माऊली असतो. खबर सबको थी मेरे कच्चे मकानकी, फिर भी लोगों ने दुआओं में बरसात ही मांगी. गुलजार. खबर होती गावास साऱ्या जीर्ण माझ्या झोपड्याची, खबर होती गावास साऱ्या जीर्ण माझ्या झोपड्याची, आस तरीही आहे तयांना धो धो बरसत्या पावसाची, आस तरीही आहे तयांना धो धो बरसत्या पावसाची. साऱ्या गावाला माझी गळकी झोपडी माहीत होतीच, पण तरीही प्रत्येक जण आभाळाकडे डोळे लावून पाऊसधारांची वाट पाहत होता. वरुण राजा धो धो बरस रे, वरुण राजा धो धो बरस रे, काळजी माझी न कर तू. वरुण राजा धो धो बरस रे, काळजी माझी न कर तू, वाहू दे ते नाले नद्या अन भिजव अवघ्या धरतीस तू. वाहू दे ते नाले नद्या अन भिजव अवघ्या धरतीस तू. मला माझ्या फाटक्या संसाराची चिंता होतीच, पण जास्त घोर होता तो उकललेल्या शेतांचा आणि कोरड्या पडलेल्या नद्यांचा. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.